वृषभ राशी जुलै दोन हजार पंचवीस मधील पंधरा मोठ्या गोष्टी, नशीब कधी चमकेल आणि मित्र शत्रू कोण? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वर्ष दोन हजार पंचवीस हे वृषभ राशीसाठी एक अत्यंत निर्णायक वर्ष ठरणार आहे. मागील काही वर्षांमध्ये तुम्ही खूप काही सहन केलं असेल. आर्थिक अडचणी, नात्यांमधील ताणतणाव, मनःशांतीचा अभाव आणि स्वतःबद्दलच्या शंकेचा काळ. पण ब्रह्मदेवांनी दोन हजार पंचवीसच्या मध्यास म्हणजेच जुलै महिन्यापासून तुमच्यासाठी एक नवा अध्याय लिहायला सुरुवात केली आहे. या महिन्यात ग्रहांच्या हालचाली, विशेषतः गुरु, शनी, शुक्र आणि चंद्र यांच्या एकत्रित प्रभावामुळे तुमच्या नशिबाच्या दरवाजावर जोरदार दस्तक होणार आहे. काही गोष्टी इतक्या अटळपणे घडणार आहेत की तुम्ही स्वतःलाच विचाराल, हे खरंच माझ्यासोबत घडतंय का? जुलै दोन हजार पंचवीस मध्ये वृषभ राशीसाठी असे काही संयोग तयार होत आहेत की ज्यामुळे काहींचं आयुष्यच बदलून जाईल. काहींना न्याय मिळेल जो अनेक वर्षांपासून थांबला होता. काहींना आत्मविश्वास, संपत्ती आणि मानसिक समाधान मिळेल आणि काहींच्या आयुष्यात गुप्त शक्ती, गुप्त शत्रू व गुप्त वरदान उघड होतील. हा महिना तुमच्यासाठी केवळ ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर तो आध्यात्मिक आणि कर्माच्या दृष्टीने सुद्धा अतिशय ठळक ठरणार आहे. या लेखात मी तुमच्यासमोर सादर करतोय वृषभ राशीच्या दृष्टीने जुलै दोन हजार पंचवीस मधील त्या पंधरा मोठ्या गोष्टी ज्या नशिबाने तुम्हाला स्वतःची ओळख करून देतील. याशिवाय दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं नशीब नेमकं कधी चमकेल याचं विश्लेषण आणि कोणत्या राशी तुमचे खरे मित्र व शत्रू आहेत याचाही सखोल अभ्यास. तयार आहात का तुमचं खरं नशीब समजून घेण्यासाठी? एक. गुरुग्रहाचे संक्रमण. जुलै एकोणीस गुरु मकर राशीत प्रवेश करत असून हा बदल अत्यंत शुभ मानला जातो. गुरु हा ज्ञान, विस्तार आणि धर्मगुरूचा प्रतिनिधी ग्रह असल्यामुळे त्याचा प्रभाव तुमच्या नशिबावर, करिअरवर आणि शिक्षणावर होईल. जर तुम्ही सरकारी परीक्षा, उच्च शिक्षण किंवा व्यावसायिक परीक्षा द्यायच्या तयारीत असाल तर यश तुमच्या दाराशी येईल. धार्मिक यात्रेसाठी अनुकूल काळ आहे. दोन. शनी आणि चंद्र संयोग. जुलै तेरा शनी आणि चंद्र यांचा संयोग हा थोडा कठीण असतो, कारण तो मानसिक तणाव निर्माण करतो. पण ज्या वृषभ राशीचे लोक आध्यात्मिक आहेत ते या कालावधीत आत्मपरीक्षण, मंत्रसाधना आणि ध्यानाच्या माध्यमातून मोठं आंतरिक बळ मिळवू शकतात. स्वप्न अधिक तीव्र होतील. काहींच्या मनात मृत व्यक्तींचे संकेत येऊ शकतात.
ही वेळ आत्मा आणि ब्रह्म यामधील नातं मजबूत करणारी ठरू शकते. तीन. दुसऱ्या घरात शुक्राची स्थिती. दुसरं घर म्हणजे कुटुंब, संपत्ती आणि वाणी. शुक्र या घरात आल्याने घरात स्नेह, प्रेम आणि समृद्धी वाढते. जुने भांडण मिटतील. तुमचं बोलणं इतकं गोड होईल की विरोधकही तुमच्या बाजूने बोलू लागतील. तुमचं व्यक्तिमत्व प्रेक्षणीय होईल. सौंदर्य, वस्त्र, अलंकार, सौंदर्य प्रसाधने यांचा आकर्षण वाढेल. चार. धनयोग नऊ ते जुलै सतरा या काळात तुम्ही गुंतवणुकीवर फायदा मिळवू शकता. शेअर मार्केट, रिअल इस्टेट, साठवणूक क्षेत्र, सोनं, चांदी, डिजिटल करन्सी यामध्ये यशाची शक्यता आहे. त्याचबरोबर घरात एखाद्या वृद्ध व्यक्तीकडून पैसे मिळणं, गुप्त धनप्राप्ती किंवा हरवलेली मालमत्ता सापडण्याची शक्यता आहे. एखादी दीर्घकालीन रक्कम परत मिळू शकते. पाच. कोर्ट, जमीन, घराचे प्रश्न सुटतील. शनीच्या कृपेने जुने कोर्ट प्रकरण निर्णयाच्या दिशेने जातील. खास करून जमिनीवरील मालकी, वारसा संपत्ती, जमीन विक्री, बांधकाम परवाना अथवा फ्लॅट हस्तांतरण यामध्ये अडकलेली प्रकरण मार्गी लागतील. सरकारी नोंदणीसुद्धा अधिक सुलभतेने होईल. ही वेळ कोणतीही सरकारी अडचण दूर करण्यासाठी उत्तम आहे. सहा. गुप्त शत्रूंचा पराभव. शत्रू राशीतील लोक, कार्यालयातील स्पर्धक किंवा वैयक्तिक आयुष्यातील हेवेदार यांचा मुखवटा उतरू शकतो. काहीजण स्वतःहून तुमच्याशी सुसंवाद साधतील, माफी मागतील. जे तुम्हाला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना पराभव स्वीकारावा लागेल. तुमच्यावर असलेली वाईट नजर नष्ट होईल. सात. व्यवसाय सुरू करण्याची संधी. तुमच्या मनात जी कल्पना खूप दिवसांपासून रुंजी घालत होती ती आता कृतीमध्ये आणण्याची वेळ आली आहे. काही जण अन्नोद्योग, फॅशन डिझाईन, ऑनलाईन कोर्स, व्यवसाय कन्सल्टिंग, क्रिएटिव्ह स्टार्टअप्स सुरू करतील. घरबसल्या व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी हा एक सुवर्णयोग आहे. आठ. भूतकाळातील कर्माचं फळ. पूर्वी केलेल्या उपकार, मदत, सेवा याचं चांगलं फळ मिळेल. कधी न विचारलेले एखादे आभार व्यक्त होतील. गुरूंनी दिलेले मार्गदर्शन तुमच्या जीवनात सत्य ठरेल. काही वृषभ जातकांना पूर्वजांचे संरक्षण आणि पुण्याईचा अनुभव येईल. जिथे तुम्ही प्रामाणिक राहिलात तिथे ब्रह्मतेज प्रकट होईल. नऊ. विदेश प्रवासाचे योग. विदेशी शिक्षण, काम, नातेवाईक भेट, पर्यटन अशा अनेक प्रकारच्या प्रवासांचे योग दिसतात. विशेषतः गुरुच्या कृपेने धार्मिक स्थळी किंवा योग केंद्रांमध्ये जाण्याची संधी येऊ शकते.
काही वृषभ जातक ऑनलाईन विदेशी कोर्समध्ये प्रवेश घेतील. ही वेळ परदेशी संबंध वाढविण्यासाठी उत्तम आहे. दहा. संतती सुख मिळेल. लहान मुलांचे आरोग्य सुधारेल. अभ्यासात प्रगती होईल. कोणत्याही प्रकारची मानसिक चिंता दूर होईल. विवाहित जोडप्यांना मूलप्राप्तीची गोड बातमी मिळेल. मुलांच्या माध्यमातून घरात आनंदाचे क्षण येतील. वडिलकीची किंवा मातृत्वाची भावना मनात अधिक गडद होईल. अकरा. जुने मित्र परत येतील. पूर्वी ज्या मित्रांशी नातं तुटलं होतं त्यांचा पुन्हा संपर्क होईल. काहीजण तुमच्या अडचणीत मदतीचा हात देतील. तुम्हाला पुन्हा विश्वास मिळेल की खरं नातं कधीच संपत नाही. काही वृषभ जातकांनी पूर्वी ज्यांना क्षमा केली नव्हती त्यांना आता समजून घेण्याचा दृष्टिकोन मिळेल. बारा. घर, वाहन खरेदी. स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही वेळ अत्यंत शुभ आहे. वास्तुशांती, गृहप्रवेश, वाहन खरेदीसाठी दिवस अनुकूल आहेत. काही जण जुनं घर विकून नवीन घेण्याचा निर्णय घेतील. तुमचं स्थैर्य, सुरक्षिततेची गरज आणि कौटुंबिक आधार या गोष्टी आता पूर्ण होणार आहेत. तेरा. गुरुपौर्णिमा दहा जुलै विशेष. या दिवशी गुरूंना केलेली सेवा, त्यांच्या पायावर घातलेला नमस्कार, दानधर्म, मंत्रजप, व्रत, कथा ऐकणे हे सर्व तुम्हाला प्रचंड आध्यात्मिक ऊर्जा देईल. एखादा अंतर्मनातील प्रश्न सुटेल. गुरूंची कृपा मिळाल्याचं स्पष्ट भान राहील. काही जणांना गुरूंची नव्याने प्राप्ती होईल. चौदा. भीती निघून जाईल. एवढ्या वर्षांपासून मनात बसलेली शंका, न्यूनगंड, भीती किंवा आत्मविश्वासाचा अभाव आता दूर होईल. तुमच्या दृष्टिकोनात आशावाद निर्माण होईल. स्वतःला ओळखण्याची आणि स्वीकारण्याची प्रेरणा मिळेल. काही वृषभ जातक खऱ्या अर्थाने स्वतःचा आत्मा ओळखतील. पंधरा. सरकारी कामं मार्गी लागतील. कागदपत्र, नोंदणी, उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक लोन, वाहन नोंदणी, PAN card, gas subsidy, tender प्रक्रिया या सगळ्या गोष्टी तुमच्या बाजूने होतील. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी देखील ही वेळ यशदायक ठरेल. अनेक महिन्यांपासून अडकलेली फाईल आता मंजूर होईल. दोन. वृषभ राशीचं नशीब दोन हजार पंचवीस मध्ये कधी चमकेल? महिना भाग्य खुलण्याचा काळ कारणे. जुलै दोन हजार पंचवीस सर्वात मोठा नशिबाचा दरवाजा गुरुप्रवेश, गुरुपौर्णिमा, चंद्र शनी संयोग. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस परदेश प्रवास, करिअर यश, शनीची स्थिर अवस्था. डिसेंबर दोन हजार पंचवीस मोठं आर्थिक यश, नवा अध्याय, मकर मीन गती परिवर्तन. विशेष लक्षात ठेवा, जुलै ते ऑक्टोबर या काळात ब्रह्मदेवांच्या योजना तुमच्यासाठी प्रकट होतात.
या काळात एखादी घटना तुमचं आयुष्यच बदलून टाकू शकते. तीन. वृषभ राशीचा मित्र कोण आणि शत्रू कोण? मित्र राशी एक. कन्या. स्थिरता, शिस्त आणि समजूतदारपणा यामुळे उत्तम नाते तयार होतं. दोन. मकर. व्यवहारज्ञान, जबाबदारी आणि निष्ठा यामुळे विश्वास वाढतो. तीन. कर्क. प्रेमळ, समर्पित आणि भावनिक आधार देणारे मित्र. चार. मीन. आध्यात्मिक समजूत, सहानुभूती आणि कल्पनाशक्ती यामुळे छान जुळते. शत्रू राशी एक. सिंह. दोघंही हट्टी, वर्चस्ववादी, त्यामुळे संघर्ष होतो. दोन. धनु. उडाणटप्पू आणि स्वैरविचार, स्थिरतेवर संघर्ष होतो. तीन. मेष. खूप घाई करणारा स्वभाव, वृषभचा संयम त्याला सहन होत नाही. चार. कुंभ. फार वेगळा विचारसरणीचा, भावना समजत नाहीत. शत्रू राशी म्हणजे कायमची दुश्मनी नव्हे, पण संयम आणि समजूत लागते. शेवटचे शब्द. वृषभ राशीला दोन हजार पंचवीस मध्ये विशेषतः जुलै ते ऑक्टोबर या काळात ब्रह्मदेवांकडून मोठ्या प्रमाणावर संधी, नवी दिशा, न्याय आणि समाधान मिळणार आहे. जुलै दोन हजार पंचवीस हा महिना नशिबाचं दार उघडणारा महिना ठरेल. गुप्त शत्रूंवर विजय, जुन्या नात्यांचं पुनरुज्जीवन, संपत्तीचं स्थैर्य, गुरूंचा आशीर्वाद आणि भीतीवर मात, हे सगळं तुमच्या वाट्याला येईल. हाच तो काळ आहे जब तुमचं नशीब चमकायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.